नमस्कार काका, आपल्याबरोबर आज पद्माकर जोशी काका आहेत. काका, एक असा प्रश्न होता की खूप जण आता व्हिडिओ व्हायरल करत होती की देवाच्या पाठीमागून प्रदक्षिणा घालताना देवाच्या पाठीमागे पाय पडायचं नाही, म्हणजे लोक भिंतीला डोकं टेकतात वगैरे. मी त्या गोष्टीला बिलीव्ह करत नाही आणि आता मला कळलं की तुम्ही पण बिलीव्ह करत नाही. तुम्ही जरा थिअरी सांगा ना तुमच्याकडनं.
बरोबर. हे बघा, काय माहिती का, देव म्हणजे शक्ती आहे. शक्तीचं स्फुरण संपूर्ण 360 डिग्रीमध्ये असतं. पुढून तुम्ही दर्शन घेता, मूर्तीचं दर्शन घेता, त्यामुळे तिथे बघितलं जाताना तुम्हाला त्याच्यातली जी काही तिचा आविर्भाव आहे तो दिसतो. मग आविर्भाव म्हणजेच देवी किंवा देव असं नसून ते तत्व 360 डिग्रीने असतं. पुढून पाहिलं, मागून पाहिलं, अलीकडून पाहिलं तर ते सर्व देव एकच तत्व असतं, एकच शक्ती असते. म्हणून आपल्याकडे सर्व दिशांना नमस्कार करायचा पाहिजे का? का नमस्कार करतो? की देवा तू पुढं आहे ना तितकाच मागे आहे, तितका डावीकडे, तितकाच उजवीकडे, तितकाच इकडे, सर्व ठिकाणी तू सांभाळून राहिलेला आहे. मग पुढून नमस्कार केला आणि मागून नमस्कार केला तर काय भेटणार नाही काय? ऑन the contrary, मागं लोक कमी असतात, त्यामुळे ती मिळणारी ऊर्जा जास्त आहे.
काका, मी आणि दुसरा मजा म्हणजे काय माहिती आहे, आपण जेव्हा पुढून दर्शन घेतो ना ते 20 ते 25 फूट, काय काय वेळा 30 फूट दुरून दर्शन घ्यायला लागतं.
आणि त्यामुळे आणि गर्दी असते, त्यामुळे
हो, आणि आपण जेव्हा पाठून जातो तेव्हा आपण देवीच्या एकदम 1.5 फूट किंवा 2 फूट दुरून असतो.
आणि ती ताकद तुम्हाला जास्त मिळते.
हां.
म्हणून ही जे लोक म्हणतात ना पाठीमागून दर्शन घेणे म्हणजे अधपतन आहे, हे मला बिलकुल मान्य नाही आहे आणि मी त्याला कधी सपोर्ट करत नाही. कारण शक्तिरूप हे सगळीकडे असतं. आता लाईट इलेक्ट्रिसिटी आहे, तर तुम्ही पुढून बोट लावलं काय आणि मागून बोट लावलं, शॉक बसणारच. <laughs> बसणार की नाही? पण ते लाकडाच्या धरून तुम्ही घेता तर शॉक लागणार नाही, शक्ती मिळेल. <laughs>
अध्यात्मावर नवनवीन माहिती मिळवण्यासाठी देवमाझा चॅनलला सबस्क्राईब करा. पोस्ट आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका.